नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक तेल बनवून तयार करणार आहोत, ज्या तेलाने ज्या तेलाच्या नियमित वापराने आपले जे केस आहेत ते दुप्पट वाढण्यासाठी मदत होणार आहे, केस लांब आणि दाट होण्यासाठी मदत होणार आहे. तर हे तेल कसं बनवायचं मी खूप खूप साध्या सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आशा करते तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही सुद्धा हे तेल जे आहे ते घरच्या घरी बनवून बघा. बाहेर बघा एवढीशी बॉटल जी आहे, एवढी छोटीशी बॉटल सोळाशे अठराशे रुपये म्हणजे प्युअर जी आहे ती मिळते. तेच प्युअर तेल आपण पन्नास ते साठ रुपयेमध्ये घरच्या घरी बनवू शकतो. तर ते तेल जे आहे कसं बनवायचं ते पाहू अगोदर.
तसं तर हे तेल बनवणं खूपच सोपं आहे. काही मोजक्या वस्तू आपल्याला लागणाऱ्या आहेत आणि त्या वस्तू आपल्याला मिळाल्या की तेल बनवणं अगदी सोपं होऊन जातं. आणि या ज्या वस्तू आपण वापरणार आहोत त्या खूप काही म्हणजे भटकावं वगैरे लागणार नाही आपल्याला, आपल्या आजूबाजूलाच या वस्तू असतात. पण आता इथं बघा मी गॅस ऑन केलेला आहे. गॅसवर बनवा, चुलीवर बनवा, काही हरकत नाही आहे. तर इथं गॅस ऑन केलेला आहे आणि घेतलेली आहे लोखंडाची कढई. लोखंडाची कढई खूप महत्त्वाची आहे, यासाठी आपल्याला लोखंडाच्या कढईचाच वापर करायचा आहे. लोखंडाचं पातेलं वगैरे असलं तरी चालेल. जर तुमच्याकडे काहीच अवेलेबल नाही तर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये हे तेल बनवू शकता. पण त्या स्टीलच्या भांड्यामध्ये करायचं काही आहे, आपल्याला दहा बारा लोखंडाचे खिळे जे असतात ते टाकायचे आहेत. आपल्याला या तेलामध्ये जे लोहगुण असतात ते उतरवायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला लोखंडाचं भांडं हे आवश्यक आहेच. तर बघा लोखंडाची कढई घेतली, त्यामध्ये घातलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम मोहरीचं तेल. हो, अगदी बरोबर ऐकताय, मोहरीचं तेल आपल्याला घ्यायचं आहे. खोबरं तेल शक्यतो वापरू नका, कारण की कारण की बघा मोहरीचं तेल खूप स्ट्रॉंग असतं, तुमच्या Hair ग्रोथसाठी खूप जास्त फायदा देणार असतं. त्यामुळे इथं मी घेतलेलं आहे मोहरीचं तेल दोनशे पन्नास ग्राम आणि एक ॲलोवेराचं पान या पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे. पण इथं हे कट केलेलं पान जे मी आता टाकलेलं आहे तेलामध्ये, ते टाकताना खूप सावधानीने टाकायचं आहे, कारण की तेल गरम खूप जास्त जर गरम झालेलं असेल ना तर पूर्णपणे कढईमधून तेल जे आहे ते बाहेर पडतं. थोडा जरी म्हणजे इकडे तिकडे वेळ गेला तर आपण जेव्हा हे ॲलोवेराचं पान टाकतो कट करून या पद्धतीनं, तर यावेळेस होतं काय की तेल उडून पूर्ण खाली येतं, कढईच्या खाली येतं आणि मग काही उपयोग होणार नाही तुमच्या रेसिपीचा किंवा या तेलाचा, कारण की तेल सगळं वेस्ट झालेलं असणार आहे. तर त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे, हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला हे ॲलोवेराची पानं टाकायचे. जोपर्यंत आपण तेल पूर्णपणे तेलाची पूर्णपणे प्रोसेस होत नाही तोपर्यंत इकडे तिकडे अजिबात जायचं नाही. समोर बसवूनच तेल गरम करायचं आहे, तेल शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा ॲलोवेराची पानं साधारणतः मी दोन ते तीन मिनिट शिजू दिली आणि त्यानंतर इथं एक छोट्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, सालीसहित कट करून घेतलेला आहे आणि तो कांदा मी या तेलामध्ये घातलेला आहे. सुरुवातीला ॲलो ॲलोवेराची पानं जी आहेत ती दोन ते तीन मिनिट अगोदर शिजवून घ्यायची, त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. शक्यतो लाल पाटीचा कांदा टाकायचा आहे. आणि त्यानंतर मग मी थोडीसे कढीपत्ता म्हणजे थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. आणि मग आता याला सगळ्या वस्तूंना साधारणतः पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी व्यवस्थित स्लो गॅसवरती याला शिजवायचं आहे. चुलीवर जर करणार असाल तर खूपच मंद आचेवर तुम्हाला हे सगळं काही करायचं आहे. थोडं जरी या वस्तू जळाल्या तर तुम्हाला याचा फायदा पोहोचणार नाही आहे. त्यामुळे आता एवढं सगळं करतोय तर थोडासा वेळ नक्की द्यावा. वीस मिनिटामध्ये हे तेल जे आहे ते बनवून तयार होतं, अजिबात वेळ लागत नाही, फक्त आणि फक्त वीस मिनिट लागतात. इथं तुम्ही तेल एक किलो दोन किलोचं सुद्धा करू शकता, पण मी इथं पाव किलोचं करून तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर इथं बघा कलोंची घेतली. आता बरेच जण प्रश्न करतात की कलोंची म्हणजे काय. कलोंची म्हणजे माझ्या जेवढं माहीत मला जेवढं माहीत आहे त्याप्रमाणे मी सांगते की कांद्याची कांद्याच्या बिया म्हणजे कलोंजी. तर तुम्हाला जर यापेक्षा जास्त माहिती असेल, काही वेगळी माहिती असेल तर कलोंजीबद्दल मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की सांगा की कलोंजीबद्दल थोडीशी माहिती तुमच्याकडे जी पण अवेलेबल आहे ती मला नक्की सांगा, कारण की गुगलवरती सुद्धा एवढी माहिती नाही आहे. कलोंजी म्हणजे मराठीमधलं खरंच कांद्याची बिया का, पण तसं तरी सांगितलं जातं की कांद्याच्या बिया. बघा कलोंजी टाकली अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मी काय टाकलेला आहे मेथीदाणा. हो, मेथीदाणा जो आपण मसाल्यामध्ये मिरची मसाल्यामध्ये वगैरे वापरतो ना, तो मेथीदाणा टाकायचा आहे अर्धा चमचा. आणि सगळ्या वस्तू आता काय करायच्या आहेत व्यवस्थित स्लो गॅसवरती शिजवून घ्यायच्या आहेत साधारणतः तीन ते चार मिनिट. आणि त्यानंतर परत इथं बघा तुम्ही काय मी घातलेलं आहे, कलोंजी घातल्या घातल्या लगेच घातलेले आहेत दोन कच्चे आवळे ठेचून घातलेले आहेत, म्हणजे अख्खे टाकायचे नाही आहेत, नाही तर ते तडकतात आणि तेलामध्ये फुटतात. त्यामुळे काय करायचं आपल्याला तर हे या पद्धतीनं ठेचून टाकायचे आहेत. आणि ठेचून टाकल्यामुळे लवकर याचा अर्क पण तेलामध्ये उतरतो. नाहीच म्हणत असाल तर तुम्ही या सगळ्या वस्तूंची पेस्ट बनवू शकता आणि ती म्हणजे मोटार मे पेस्ट बनवू शकता आणि ती तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये सोडू शकता. आणि अशा पद्धतीनं साधारणतः सात ते आठ आपल्या मिनिट आपल्याला याला परत शिजवायचं आहे. टोटल वीस मिनिटामध्ये हे तेल जे आहे ते बनवून तयार क होतं. आणि रात्रभर या भांड्यामध्येच म्हणजे कढईमध्येच आपल्याला तेल ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी याला गाळून घेऊन आठवड्यातून तीन वेळा आपल्याला हे तेल जे आहे ते केसांच्या मुळांना आणि केसांना लावायला सुरुवात करायची आहे. आशा करते सर्व काही लक्षात आलं असेल.
तर अशा पद्धतीनं आपण हे तेल जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. आता याला लावायचं कसं बघा, हे जे आहे मोहरीचं तेल आहे, त्यामुळं थोडंसं घट्टसर असतं आणि त्यासाठी आपल्याला हे शक्यतो रात्रीच्या वेळेस लावायचं आहे, जेणेकरून आपल्या केसांच्या मुळांना व्यवस्थित लागेल. तर रात्रीच्या वेळेस आठवड्यातून तीन वेळा तुम्हाला लावायचं आहे, म्हणजे एक दिवसाआड लावायचं आहे. केस धुतले तर चालेल, नाही धुतले तरी चालेल, काही हरकत नाही, पण आठवड्यातून तीन वेळा नियमित हे तेल लावायचं आहे. साधारणतः तीन ते चार महिन्यामध्ये तुम्हाला तुमचे केस जे आहेत ते वाढलेले दिसणार आहेत. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.